ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी कसं आहे, काल आहे ना आपण गंगापूजन होतं आमच्याच गावामध्ये. म्हणजेच काय तर आपण काही दिवसांपूर्वी पंढरपूर वारी केली होती आणि तिथून मग गंगापूजन म्हणजे चंद्रभागेतून पाणी आणलं जातं आणि त्याची पूजा केली जाते. ते तुम्ही व्हिडिओच्या सुरुवातीलाच पाहिलं असेल. मस्तपैकी भजन वगैरे होतं रात्री 11 वाजेपर्यंत. भजनानंतर जेवण वगैरे होतं. ते वगैरे सगळं झाल्याच्यानंतर घरी आलो, झोपलो आणि आता सकाळी सगळी थोडीशी कामं उरकून घेतली. बरं आई आहे ना सकाळपासून माझ्या पाठीस तगादा लागलेला. ती म्हणते की मला बाबा स्वप्न पडलं आहे की आईच्या नंदा म्हणजे माझ्या आत्या, त्यांचं स्वप्न पडलं की बाबा बोलवतात बघायला वगैरे असं. आता त्या म्हणतात ना थोडंसं म्हाताऱ्या झाल्यात, थोडंसं वय झालं आहे, त्याच्यामुळे मग आई आहे ना म्हणते की बाबा बघून येऊया आपण त्यांना. सो आता दुपारी भर दुपारी आईला घेऊन निघालो आहे. आई आमची कधीपासून पिशवी घेऊन तयार आहे आणि पंढरपूरहून म्हणाली, आई म्हणाली की प्रसाद आणलाय ना आपण, तो देखील देऊया. आहे काय स्वप्न बिप्न पडलं तुला?
होय होय. अरे स्वप्नात दिसली. म्हणते बरेच दिवस झाले आलीच नाही काय बघायला, मी एकसारखं ये तुमच्याकडे, आता कोण तुम्ही येत नाही काय नाही.
हां
तुम्ही गेले होते हो दोनदा बघून आले.
होय, आम्ही दोघं जण जाऊन आलो.
मला आता चालवत नाही, मला पण मी पण थकला, तर कुठं जाऊ चालत.
हां
ती स्वप्नात दिसली
हां,
येत नाही बाय बी कशी आहे अशी विचारायला लागली.
म्हणून मग आता आई आमची बघायला जाते.
हां,
बरं गावाकडे आहेत ना अशी माणसं स्वप्न वगैरे पडली ना की रिलेट करतात. आणि कसं नातेसंबंधांमधला हा खरा तर गोडवा आहे. आता आईला वाटलंय म्हणून मी तिला देखील भर दुपारी घेऊन जाते.
जाते
म्हटलं जाऊया आणि बघून येऊया. चला निघूया.
येत नाही ना आता.
हो बरं, काय घेतलंय साकासाठी? पंढरपूरचा प्रसाद आणि थोडं फरसाण घेतलंयस आणि एक पुडा घेतलाय.
प्रसाद घेतलाय आणि हां फरसाण थोडं घेतलंय. होय, तर तयार काय गावनं बिवणं कराय होतं पण तर टाईम नाही.
होय बरोबर. आमचं म्याव पण आहे ना, म्यावला आमचं गुड न्यूज देणार आहे. <laughs> पिल्ले आहेत तिच्या पोटामध्ये. आई आलो, चल थांब जरा तिथे,
सांगतो.
सावकाश बस. बसलीस?
हां बसला.
चला गणपती बाप्पा मोरया. मंडळी, मुंबई गोवा हायवेच्या दुसऱ्या लेनचं संगमेश्वर दरम्यान किंवा आमच्या तुरळ दरम्यान दुसऱ्या लेनचं काम सुरू झालेलं आहे. बघूया कधी होतोय तयार रस्ता. मजा येईल दुसरी लेन झाली तर लवकरात लवकर.
चला मंडळी, आत्याच्या गावी पोचलोय, आत्याच्या घरी जाऊया. बरं, ही जमीन केली आहे आता सध्या. कसं आहे कोकणामध्ये ना थोडंसं मातीमध्ये ओलावा असतो तेव्हा जमीन केली जाते, मुरम वगैरे आणून आपण देखील करू, तेव्हा तुम्हाला दाखवू. चला आत्याकडे जाऊया. चला आहे ना मंडळी, आपण आपल्या आत्याकडे आलो आहे. आपल्या आत्या ना थोडीशी आता वय झालं आहे आणि थोडे आजारी असते, पण आत्याला भेटून छान वाटलं. बऱ्याच व्हिडिओमध्ये आपली आत्या असते किंजळकरवाडीतली, पण आता तिचं वय झालं आहे. असो, तिला भेटलं, आता आईने बघितलं आहे थोडंसं, तिला आता झोपायच्या ठिकाणी घेऊन जातं आहे. आणि थोडंसं घरामध्ये इतर काही काम वगैरे चाललंय. वहिनी काय काम चाललंय? काय बांधलंयस?
फेटा बांधलाय.
फेटा बांधलाय, काम चालू आहे पाठीमागे. बरं आहे ना, लाकडं उपसतंय.
लाकडा उपसला.
चला इथून थोडंसं बाहेर आलोय. हे बघा, हे मस्त हे गावी आहे ना, असं पाठी पडवीला चूल वगैरे असते, पाणी तापवायचे वगैरे किंवा नॉनव्हेज स्पेशली अशा पडवीतल्या चुलींमध्ये शिजतं. असं इकडे बघा काय चाललंय. दादा काहीतरी काम करतोय आमचा, रवी दादा. दादा काय खूप कोसळले हो दादा? इकडे आहे ना, आम्ही लहानपणी राहायला यायचो ना, तेव्हा आत्याच्या घरी आहे ना गाई वगैरे होत्या भरपूर. तर आम्हाला आहे ना थोडंसं कप कपभर दूध मिळायचं. <laughs> इथे ना वेगवेगळी झाडं होती, यावर्षी नाही आहेत. आंबट भेंडा म्हणून असं लाल हे यायचं, त्याचं पण झाड होतं. हे दादा आंबट भेंडा नाही आहे? आहे इकडे, हे बघा आहे आहे ॲक्च्युली आंबट भेंड्याचं झाड आहे. वा, चला खायला मिळणार. मंडळी, हा तुम्ही आंबट भेंडा कधी पाहिला असेल की नाही माहीत नाही, किंवा खाल्ला असेल की नाही माहीत नाही, पण आता आंबट भेंडा कसा लागतो ना तुम्हाला सांगतो. आपण एक काढूया. दादा काढतोय हा एक, खायला मजा येते, खायला मजा येते. बघा, हे कधी फळ तुम्ही खाल्लं असेल तर आवर्जून कमेंट करा. ह्याला आमच्या इकडे लोकल भाषेमध्ये आम्ही आंबट भेंडा म्हणतो, तुमच्याकडे काय म्हणतात ते आवर्जून कमेंट करून सांगा. हा एक मस्त बघा छान आहे, जून झालाय ते काढूया. हा हा, तोंडाला आताच पाणी सुटलं. थोडासा आंबट आंबट लागतो, पण आम्ही याला आंबट भेंडा म्हणतो. हे बघा, हे फळ जर तुमच्या आठवणीतलं असेल तर कमेंट करून सांगा. तर मंडळी हे बघा, आंबट भेंडा आहे ना, त्याच्या अशा पाकळ्या काढायच्या आणि आतमध्ये बघा हे असं असतं. थोडं मिरमिटीत आंबटच लागतोय. लहानपणी आम्ही भरपूर खायचो.
चवीला थोडा वेगळा आहे. मस्त. हे बघा आतमध्ये असं हिरवं असतं. आपण दोडक्याची भाजी खातो. तर हे बघा, हे बियाणाचा दोडका आहे. असं सुकला ना की याच्यातल्या बिया वगैरे काढून ठेवतात आणि ह्या पुढच्या वर्षासाठी जेव्हा आलं घालतो आपण, म्हणजे जेव्हा मृग नक्षत्र असतो तेव्हा याच्या बिया स्पेशली जमिनीमध्ये घालतात, मग त्याची वेल वगैरे येते. सो गावाकडे असे सगळी बियाणं वगैरे साठवून वगैरे ठेवण्याची पद्धत आहे. आता उशाच्या बिया पूर्वीसारखे कोण असं भिंतीला मारून ठेवत नाहीत, आता पूर्वी त्या पाहायला मिळायच्या. चला, हे आंबट भेंडे तर आपण आता इथे आणले, तर वहिनीला सहज विचारलं, वहिनी हे आंबट भेंडे कशात टाकतात म्हणालेस?
मच्छी.
मच्छीत टाकतात, म्हणजे सुक्या मच्छीमध्ये ना?
सुक्या मच्छीमध्ये, ताजी मच्छीमध्ये पण टाकतात.
ताज्या माशांच्या? होय, आंबट आहे म्हणून
हा, आंबट आहे म्हणून.
म्हणजे चव येते काय? अरे बापरे, हे पहिल्यांदा ऐकतोय मी.
कोकमाची आमसूल असतात तशी.
तशीच लागतात ना? आपण आहे ना आता हे 2-4 घेऊन जाऊया आणि सुक्या मच्छीत टाकून बघूया कसे लागतात ते.
नाही काढून
म्हणजे लिंबाचा सुगंध भारी आला. कुठली गावठी लिंब आहेत वाटतं.
गावठी ते इथं सुशांनी लावला नव्हती ना बायका, ते आता लागली
हां, अरे वा, सुगंध भारी येतोय. चला थोडंसं काळोख आहे किचनमध्ये, लाईट वगैरे थोडीशी लावली नाही.
थोडी थोडी.
वहिनीचं काम चालू द्या, सरबत बनवते छानपैकी आपण आल्यामुळे. आपण आंबट भेंडे 2-3 जरा परत एकदा झाडावरून काढून आणूया. मंडळी, गावाकडे आहे ना अशा कोयती वगैरे विळे वगैरे असतात, त्याला धार कशी काढतात? तर बघा, हा एक स्पेशल दगड असतो, तर त्याला काय म्हणतात?
निसना निसना बोलतोय इकडे गावच्या आणि
निसण्याचा दगड. याच दगडाने मस्तपैकी हत्यारांना किंवा विळ्या विळ्यांना धार निघते, कोयतीला वगैरे धार निघते. बघा दादा धार कशी काढतो, एकदम ब्लेड सारखी धार येते ना.
ब्लेडसारखी धार येते, मस्त येते.
हा दगड कुठे भेटतो दादा? नदीत.
ते नदीत नदीत भेटून नदीत भेटत नाही, वेगळा असतो दगड.
पण तो दगड वेगळा असतो ना थोडासा. हा, निसण्याचा दगड बघा किती पातळ आहे. चला मंडळी, आत्याला आता बघून आपण आपली अजून एक आत्या आहे याच गावामध्ये, धुलपवाडीमध्ये, तर तिला बघायला जायचंय. चला मंडळी, गावाकडचे हे रस्ते म्हणजे आहे ना, नक्कीच गाडी चालवायला एक नेक्स्ट लेवलचं चॅलेंज असतं. आड रस्ते गावात जाणारे थोडेसे म्हणतात ना कच्चे कच्चेच असतात हे बघा. त्याच्यामुळे कधी गाडी चालवताना सांभाळून, कारण मध्ये चाललेला दगड गाडीचं पूर्ण डायरेक्शनच चेंज करतो. चला फायनली धुलपवाडीमध्ये पोहोचलेलो आहोत. चला, भात कापणी आता झाली आहे सगळ्याच गावांमध्ये.
ना कुठे जमिनी असं करतात पावसाळ्यात काढले.
होय, आता जमीन करतात ना, आता अंगणाची जमीन वगैरे करण्याचा सीझन आहे. म्हणजे गावाकडे काही ना काहीतरी कामं असतातच. हे बघा, वाडीमध्ये कोणतरी भांडी विक्रेता आलाय, भैयाची स्कूटर दिसते, कुठला तरी भैया आलाय <laughs> वाडीमध्ये.
वाडीमध्ये बघा किती शांतता आहे. असं वाटतंय वाडीमध्ये कोणीच नाही राहत, फक्त म्हातारे माणसंच असावेत असं वाटतंय.
कामाला तरी माणसं तेवढी असतात, कामाला जातात बाहेर.
बाकी सगळे तरुण वर्ग मुंबईमध्ये. शांतता. आता सणासुदीला फक्त गजबजून निघतं सगळं आणि इतर वेळी शांत.
होय. आणि काम करायला पाहिजे.
चला फायनली पोचलो. हे आहे आपल्या आत्याचं घर. बरं मंडळी, आपण आहे ना आपल्या दुलपाडीतल्या आत्याकडे पोचलोय. आईला खरं तर आता आपण किंजळकरवाडीतल्या आत्याला बघून, हे आपली आत्या आहे. सो सगळ्याच आमच्या आत्या आहेत ना थोड्याशा म्हाताऱ्या झाल्यात, तरी पण आमची आई आहे ना तिला चालवत नाही, नाही तर ती चालत यायची पूर्वी. तर आता मी तिला बाई करून घेऊन आलो.
पहिलं चालत यायचं, आता नाही ना, मला पण चालत.
असं जरा थोडंसं आत्याजवळ गप्पा गोष्टी मारूया आणि नंतर मग घराच्या दिशेने मार्ग जाऊया. चला मंडळी, आताच आपण आहे ना आत्याला बघून आता घरच्या दिशेने निघालो आहे. बघा मगाचपासून आपण जवळजवळ अर्धा तास आत्याकडे थांबलो. स्कूटर ॲज it is आहेत. म्हणजे कोण गावात अनोळखी माणूस आला तरी पण म्हणतात ना हुशारी द्यायला कोण असं तरुण मंडळी नाही आहे. कुत्रं वगैरे भुंकतात, पण ते कसं आहे आता शेवटी म्हातारे माणसं आहेत, फक्त बघतात आणि मग दुर्लक्ष करतात. कोण गावात आपल्या येतं आहे जात आहे याची फोन करून जरा गावाकडे थोडासा आढावा घेत राहा, कारण गाव आता बदलतं आहे, गावं ग्लोबलाईज होत आहेत. कोकण नव्याने म्हणतात ना नवं स्वरूप यायला लागलं कोकणात पण. सो नवीन नवीन माणसं येतात, अनोळखी माणसं येतात, कुठून येतात काय येतात कोणास ठाऊक नाही. पण आता बघा रोजचे माणसं असतात ते आपल्याला ओळखायला येतात, फेरीवाले वगैरे येतात ते, पण काही कोण नवीन आलं तर आपल्याला काही माहीत नसतं. सो गावाकडे रोज संध्याकाळी आपला फोन करायचा आणि विचारायचं कोण गावात नवीन आलं काय, काय आलं काय, गावाला आपल्या म्हाताऱ्या आईबाबांची वगैरे विचारपूस करा त्यानिमित्ताने. ची आहे बघा मधीच अशी कॅमेरामध्ये दिसेल म्हणून थांबली आणि आता पान सुपारी खायला लागले मधीच थांबान. <laughs> बराच वेळ झाला खाल्ला नव्हती.
पण पहिले आम्ही शेती करणारी माणसं खाल्लेलं ना,
बरं बरं, पान सुपारी खाल्लेली.
काम करताना उन्हातनी पाणी पियालं की पान खाताव, दुसरं काय व्हायची विश्रांती मिळायसाठी.
हां बरं बरं, हां बरोबर, बरं बरं झालं ना बघून, नंदांना बघून झालं ना, समाधान झालं आहेच आमच्या.
वय झालं बा आनंदाला.
नाही तर आई आमची लय टेन्शन घेते, असे स्वप्न पडले म्हणून लगेच आपलं बघायला आली. असं चला त्यानिमित्ताने आत्यांना पण भेटणं झालं.
तू आताच म्हणून आलं,
नाही तर आई आहे ना तरी पण चालत यायची तयारी दाखवत होती मी, तू आलाच नाही तरी चालत जाईन, पण मला पण ते कसं तरी वाटलं की आईला घेऊन जाऊया, कारण कसं आहे चालत जोपर्यंत आईला झेपत होतं तोपर्यंत येत होते, आता तर आईला पण थोडंसं चालायला त्रास होतो.
चालत यायचं आता आणि चालत ये.
असो चला आता आई डायरेक्ट घरी ना, चला घरी जाऊया.
कंबर दुखते. होय आता घरात दुकानावर थांबायचं.
चला फायनली घरी पोचलोय आणि आता आहे ना दुपारचे बरोबर वाजलेत 2:30-3. आता कसं आहे भूक पण लागली, आत्यांकडे जसं वेळ फार वेळ थांबलो नाही कारण आपल्याला इतर घरी येऊन कामं उरकायची होती, त्याच्यामुळे आई पण म्हणाली चला धावती भेट घेऊया आणि आता फायनली घरी आलोय.
आज पोचून आली.
चला
आला भावना म्हणून गेला.
घरी आलो आहे आणि बघा सोनाली,
सलाम लावू.
हो.
मगाशी जाताना म्हटलं बायची काळजी घ्या, अजून विहा उठली नाही आहे, लोळते लोळते आळशी झाली विहा आमची, आळशी झाली आहे.
उठली हा.
ए आळशी विहा, ए आळशी विहा, ए आळशी विहा, ए बदमाश झाली आहे.
झाली झाली.
चला आहे
हा खाऊ घे.
आहे समाधान झालं ना, नंदांना बघून झालं ना?
हा. झालं बाळा, आता तर बघा.
होय होय. आईला अशी आमच्या काही स्वप्न पडली ना की मग आई आमची म्हणते चल बुवा लवकर गाडी काढ आणि जाऊया बघायला.
झालं. हो, एकदा भेटून तर मग.
असं सगळ्यांनाच बरेच वेळ आईला असे स्वप्न पडतात, मग ते आम्ही मग तिचं निरसन करण्यासाठी <laughs> जातो. चला फायनली घरी आलोय. चला मंडळी, सो आपण हा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. मस्तपैकी छान असं एक फेरफटका पण झाला, आत्यांना बघून पण येता आलं, आईच्या मनातली शंकाही दूर झाली. सो गावाकडे ह्या सगळ्या बारीक सारीक गोष्टी असतात कोकणात तरी, त्यातला एक जगण्याची एक वेगळाच आनंद असतो, त्या अनुभवण्याचा वेगळाच आनंद असतो. सो आपण तो अनुभव तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देत असतो. I hope तुम्हाला घर बसल्या कोकण पाहायला मिळत असेल तर आवर्जून या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि नवीन कोणी आलं असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया कोकणातल्या अशाच आणखीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा. येवा कोकण आपलं जसा, काळजी घ्या.